नमस्कार मैत्रिणी, कशा आहात? मस्त मजेत ना? एका नवीन रेसिपीमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मस्त फलाॅवर वाटाणा बटाट्याची भाजी. वेळ न घालवता रेसिपी बनवायला स्टार्ट करूया. आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे, ती सुद्धा घालून घेणार आहे. ती पण चांगली तेलावरती परतून घेते. यामध्ये 2 टॅमॅटोची प्युरी करून घेतलेली ती सुद्धा घालणार आहे. 2 टॅमॅटोची प्युरी. तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं. यामध्ये आपल्याला मसाले घालून घेऊया. थोडी हळद, लाल तिखट आवडीनुसार, कलरवाली लाल तिखट, त्यानंतर गरम मसाला, एक जीव करून घेऊया. तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं. यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहे, सॉरी, यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे. म्हणजे मसाले चांगले शिजतील. 5 मिनिटासाठी मी झाकण ठेवून घेते. चला 5 मिनिट झाले, झाकण काढून घे. बघू शकतो मस्त आपल्या ग्रेव्हीला तेल सुटलेले. यामध्ये आता वाटाणा, फलाॅवर, बटाटे घालून घेऊया. एक जीव करून घेऊया. चवीपुरतं मीठ घालून घेणार. यामध्ये आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे.
झाकणावरच पाणी ठेवून घेणार आहे, त्यामुळे ते पाणी गरम आपलं खाली उतरेल. तर झाकण काढूया. आपल्या झाकणावरचं सुद्धा पाणी गरम झालेलं आहे. बघू शकता भाजीला मस्त कलर आलेला. तर हे झाकणावरचंच पाणी गरम पाणी घालून घ्यायचं. परत एकदा झाकणावरती पाणी ठेवणार आहे. आपण आतमध्ये भाजी पाणी टाकायची गरज. चला मध्ये मध्ये भाजी आपण चेक करत राहायचं. आणि पाणी झाकणावरतीच ठेवलेलं आहे. जर वाटलं पाणी घालायला लागेल तर मी वरून झाकणावरतीच घालणार आहे, पण गरमच पाणी घालून घेणार आहे. गरज नाही लागणार भात पाणी टाकायची. बघू शकतो बटाटा पण आला आपला शिजत. थोडी वरून कोथिंबीर घालून घेऊया. मिक्स करून घेऊया. एक 5 मिनिटासाठी आपण परत एकदा झाकण ठेवून घेऊया. झाकण काढूया. बघू शकता आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर घालून घेऊया. बघू शकता मस्त आपली खाण्यासाठी भाजी तयार झालेली आहे. सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. बघू शकता खाण्यासाठी आपली फ्लावर वाटाण्याची भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.